एकटेपणाचं रूप, वेदना की शक्ती. नमस्कार मित्रांनो, Pain Killer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कधी वाटतं माझं कोणीच नाही, मित्र व्यस्त असतात, घरचे कोणी समजून घेत नसतात आणि आपल्याला हे एकटेपण आतून खायला लागतं. पण हेच एकटेपण तुझं सगळ्यात मोठं बळ ठरू शकतं, जर तू त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललास तर. एकटं असणं म्हणजे दुबळं असणं असं नाही. एकटं असणं म्हणजे तुझं आयुष्य संपलं असं नाही. ते म्हणजे तुझं स्वतःशी अगदी घट्ट आणि खोलवर नातं जोडत चाललेलं आहे. कधी कधी एकटेपण हीच संधी असते जिथे तू स्वतःला खरं समजू शकतोस. स्वतःसोबत वेळ घालवणं शिक. कसं वाटतंय, कुठे अडकले, काय हवं आहे तुला, हे प्रश्न स्वतःला एकटं असताना विचारायला शिक आणि त्याच उत्तरातून तुला स्वतःची नवी ओळख होईल. एकटेपणाचा वापर ऊर्जेत कर. एकटेपणात वेळ आहे तो वेळ शिकण्यात वापर, स्वतःचं स्वप्न लिहिण्यात, स्वतःला नवं बनवण्यात. आज तू एकटा आहेस, पण उद्या हा एकांत तुझ्या यशाचा पाया ठरेल. यावर Painkiller असं म्हणतं, एकटं असणं ही शिक्षा नाही, ती संधी आहे. या संधीला मिठी मार, स्वतःच साथ दे, कारण जगातला सगळ्यात विश्वासार्ह माणूस, विश्वास ठेवण्यासारखा माणूस तर तू स्वतः आहेस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.